नमस्कार. कर्ममार्गावरून सुखाकडे, आनंदाकडे जाण्यासाठी ध्यानमार्ग. ध्यानातून चित्तशुद्धी, मनशुद्धी करून स्वतःच्या जबाबदाऱ्या, कर्तव्याची जाणीव करून घेऊन स्वतःमध्ये एक उर्मी, ऊर्जा, ताकद भरून पुढचा प्रवास आज आपण करणार आहोत. प्रत्येकाने ध्यानासाठी तयार व्हा. जिथे कुठे आहात तिथे शांत बसा. आपण जमिनीवर बसू शकता, खुर्चीवर, पलंगावर बसू शकता. फक्त शरीर शिथिल सोडायचे, अगदी रिलॅक्स व्हायचे. आज आपण स्वतःची कर्तव्य समजून घेणार आहोत, जबाबदाऱ्या समजून घेणार आहोत आणि त्याचं ओझं न मानता स्वतःचं उत्तमोत्तम देऊन त्या सुखापर्यंत, आनंदापर्यंत पोहोचणार आहोत, ती अनुभूती घेणार आहोत, स्वतःला चार्ज करणार आहोत. जिथे आहात तिथे शांत बसा. आपण मांडी घालू शकता किंवा पाय सोडून देखील बसू शकता. शरीर अगदी सैल सोडा. दोन्ही हात घेण्याच्या स्थितीमध्ये मांड्यांवरती ठेवा. पूर्ण रिलॅक्स व्हा आणि डोळे बंद करा. सावकाश श्वास घ्या आणि सावकाश सोडा. आपला नैसर्गिक श्वास शांतपणे घ्या आणि शांतपणे सोडा. शरीर अगदी सैल, शिथिल करा. चेहरा शांत, चेहऱ्याचे सगळे मसल्स, स्नायू शिथिल होऊ द्यात. मान, खांदे अगदी सैल सोडा. दोन्ही हात रिलॅक्स होऊ द्यात. संपूर्ण शरीर अगदी शांत आणि शिथिल झालंय.
स्वतःच्या आत जाण्याचा आज आपण प्रयत्न करणार आहोत. सगळे अडथळे अडसर बाजूला सारून आपली कर्तव्य जबाबदाऱ्या समजून घेणार आहोत. लक्ष श्वासावर केंद्रित करा. तुम्ही विद्यार्थी असाल, तुम्ही नोकरदार किंवा व्यावसायिक असाल, तुम्ही गृहिणी किंवा वयस्क असाल, स्वतःच्या आत डोकावण्याचा प्रयत्न करा. या परिस्थितीने कोणकोणत्या जबाबदाऱ्या कर्तव्य तुम्हाला दिली आहेत याचा आढावा आपण घेणार आहोत. माझ्या घराप्रती, माझ्या कामाप्रती माझी काय कर्तव्य आहेत हे स्वतःच समजून घेण्याचा प्रयत्न करायचा. पूर्ण शांत व्हायचं आणि त्याचा आढावा घ्यायचा. मला परमेश्वराने दिलेलं हे शरीर, ही बुद्धी, माझी ही कर्तव्य उत्तम रीतीने पार पाडण्यासाठी आजपासून मी वापरणार आहे. केवळ योग्य विचार आणि त्याच बरोबरीने योग्य कृती करून मी यश संपादन करणार आहे. अनेकांच्या आनंदासाठी मी कारणीभूत ठरणार आहे आणि त्यासाठीच मला स्वतःला सक्षम करायचं आहे.
कदाचित आजपर्यंत अनेकांच्या दुःखाला मी कारण ठरले असेल, पण आजपासून केवळ सर्वांच्या सुखासाठी मी कारण असणार आहे. आणि म्हणूनच माझ्यातला हा मी बाहेर काढून स्वतःलाच बघण्याचा प्रयत्न करा. मनामध्ये असणारे हेवे दावे, इतरांप्रती असणारा राग, द्वेष पूर्णपणे सोडून द्या. शरीर संपूर्ण शिथिल आहे. फक्त सूचना करा स्वतःलाच की जे जे काही वाईट माझ्यामध्ये साठलेलं आहे, माझ्याशी कनेक्ट असलेल्या प्रत्येकाप्रती ज्या वाईट भावना माझ्या मनामध्ये आहेत त्याचा पूर्णपणे निचरा होऊ दे, त्या नष्ट होऊ दे. सावकाश श्वास घ्या आणि सावकाश सोडा. शरीरातली प्रत्येक पेशी स्वच्छ होती, शांत होती. आता त्या निसर्गाकडेच चैतन्य मागा. या चैतन्याने प्रत्येक पेशी भरून जाते, चैतन्यमय होती, सशक्त होती, ऊर्जित होतीये. अनुभूती घेण्याचा प्रयत्न करा.
बुद्धी तल्लख होतीये, मन शांत आणि प्रफुल्लित होत आहे, शरीर सशक्त होत आहे. ही ऊर्जा मी माझी कर्तव्य आणि जबाबदाऱ्या योग्य रीतीने पार पाडण्यासाठी वापरणार आहे. मीच का, मलाच का, हे प्रश्न माझ्या मनातून मी पूर्णपणे पुसून टाकले. परमेश्वराने मला ही जबाबदारी सोपवली आहे. हा भाव माझ्या मनामध्ये जागरूक होतोय. माझं कुटुंब, माझी संस्था, माझी शाळा, माझं शिक्षण, प्रत्येक गोष्ट हे माझं कर्म आहे जे नियतीने मला दिलंय. आणि हे कर्म मी जेव्हा यथायोग्य करीन तेव्हाच मी माझ्या ध्येयापर्यंत पोहोचणार आहे. डोळ्यासमोर चित्र आणा. तुम्ही तुमचं काम खूप छान पद्धतीने करताय. जर तुम्ही विद्यार्थी असाल तर तुम्ही अभ्यासामध्ये रस घेताय, तुम्हाला तो आवडतोय, तुम्हाला तो समजतोय, तुमचं कौतुक होत आहे. हे यश तुमची बुद्धी तुम्हाला मिळवून देते. तुम्ही नोकरदार असाल, व्यावसायिक असाल तर तुमचं काम तुम्ही अत्यंत चोखपणे पार पाडताय. तुमचे वरिष्ठ, तुमचे हाताखालचे, तुमचे क्लायंट्स सगळे सगळे खुश आहेत तुमच्या कामामुळे. सगळीकडे तुमचं कौतुक होत आहे. तुम्ही गृहिणी असाल तर प्रत्येकाला, घरातल्या प्रत्येकाला तुम्ही आनंदी ठेवताय, सुखी ठेवताय, त्यांना समजून घेताय. प्रत्येकाचा एकमेकांशी असलेला जो संबंध आहे तो तुमच्यामुळे दृढ होतोय. तुम्ही या घराची महत्त्वाची कडी आहात. सगळेजण तुमचं भरभरून कौतुक करतायत. तुम्ही जर वयस्क असाल तर तुमच्या अनुभवांची शिदोरी तुम्ही सर्वांना देताय आणि त्यांना त्यांच्या कामामध्ये त्याचा उपयोग होतोय, लाभ होतोय. ते तुम्हाला धन्यवाद देत आहेत. योग्य रीतीने ही ऊर्जा आपण वापरतोय आणि त्यामुळे घडणारं हे भविष्यातलं चित्र आपण आत्ताच पाहतोय. ही ऊर्जा कणाकणात साठली आहे, रोमा रोमात भरली गेली आहे. संपूर्णपणे सगळी नकारात्मकता नष्ट होऊन आपण ऊर्जामय झालोय, ऊर्जावान झालोय. ह्या ध्यानातून जेव्हा आपण बाहेर येऊ तेव्हा ही ऊर्जा सत्कर्मासाठी, कर्तव्यपूर्तीसाठी आपण वापरणार आहोत आणि केवळ आनंद, सुख, यश, समाधान आपल्या आयुष्यात आपल्याला मिळणार आहे. सावकाश श्वास घे आणि सावकाश सोड. जो अनुभव, जी अनुभूती आपण घेतोय त्यात थोडा वेळ रममाण व्हा. त्या निसर्गाचे, त्या परमेश्वराचे मनापासून आभार माना आणि सावकाश डोळे उघडा. अगदी सावकाश.
हात जड झाले असतील, शरीर जड झालं असेल तर थोडीशी हातापायाची हालचाल करा, बोटं हलवा. घाई नको, सावकाश डोळे उघडा, पूर्ण रिलॅक्स व्हा. हे ध्यान तुम्हाला नेहमी चार्ज करेल, तुमच्या कर्तव्य पथावरून तुम्हाला हलू देणार नाही आणि तुम्ही निश्चितपणे यश संपादन कराल. कसं वाटतंय जरूर कळवा.